मिरजेतील सराफ दुकानात काम करणाऱ्या महिलेनं 5.5 तोळ्यांचे दागिने लंपास केले आहेत आणि या प्रकरणी याबाबत समर्थ सुहास मजती यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिली आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी एका महिलेला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. 3,35,000चे जवळपास 5.5 तोळे दागिने लंपास केल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या महिला कामगाराला ताब्यात घेतलेला आहे. तिच्याकडून 5.5 तोळे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि याबाबत पोलीस या सर्व प्रकरणाचा तपास करत आहे. यात आणखीन एक महिला कर्मचारी सामील असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच जवळपास 20 ते 22 तोळे दागिने चोरी झाल्याची चर्चा आहे आणि याबाबत शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोन कांबळे तपास करत आहेत. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.